नाशिक लोकसभेसंदर्भात छगन भुजबळ यांचं मोठं वक्तव्य, म्हणाले ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याचं काम आम्ही झटून करू. नाशिक लोकसभेच्या जागेवरून महायुतीत जोरदार जोर बैठका सुरू आहेत. या ठिकाणी शिवसेना eknathshinde गटाचा सिटिंग खासदार हेमंत गोडसे असल्याचं त्यांनी ही जागा आमच्या मालकी हक्काची असल्याचं सांगितलेलं आहे. तर भाजपाने या जागेवर आपले तीन आमदार आणि सत्तर नगरसेवक असल्याने हा आमचा बालेकिल्ला असल्याचं म्हटलं आहे. तर राष्ट्रवादीतून छगन भुजबळ या जागेसाठी इच्छुक असल्याचं म्हटलं जात आहे. यावर आता मंत्री छगन भुजबळ यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील या भाजप नेत्याची बैठक झालेली आहे. त्यांनी नाशिकच्या जागेवर दावा केलेला आहे. असा प्रश्न विचारला असता भुजबळ यांनी त्यावर शिंदे गटाचे हेमंत गोडसे विद्यमान खासदार आहेत, त्यांनी प्रयत्न करण्यात अजिबात चूक नाही. भाजपचे शंभरच्या वर नगरसेवक आमदार आहेत, त्यांनी सुद्धा प्रयत्न करणे चूक नाही. ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याचे काम आम्ही झटून करू असं भुजबळ यांनी म्हटलं आहे.
हे बघा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, शिंदे गटाचे गोडसे साहेब ते प्रयत्न करतात. आता ते सिटिंग एम पी आहेत, प्रयत्न करणं चूक अजिबात चूक नाही. भाजपचे जे आहेत शंभरावर नगरसेवक आहेत, तीन आमदार आहेत, प्रयत्न करणं अजिबात चूक नाही, त्याचं मला अजिबात दुःख सुद्धा नाही. काय फक्त एवढंच सांगतो, ज्याला कोणाला तिकीट मिळेल त्याचं काम आम्ही सगळे मिळून झटून करू. खरं संपला विषय.
साहेब, तुमच्या नावाची घोषणा झाली तर महायुती म्हणजे शिवसेना असेल काय
साहेब, नाना पटोले.
जर तर का प्रश्न मी मग कधी उत्तर देत नाही ना, झाली तर तुम्हाला बोलवेन परत.
करतील वाटतंय?
रेग्युलर मीटिंग असतं ना, रेग्युलर व्हिजिट, त्यासाठी जातोय आता. हा
येवल्यातले नागरिक प्रेमापोटी असं म्हणतात की भुजबळ साहेबांनी येवला सोडून नाशिक लोकसभा लढू नये, आम्हाला पोरकं करू नये.
बर ठीक आहे, पुढे. हा आहे, इथेच आहे म्हणा. कुठे गेलो तरी येवल्या आणि मी, आमचं प्रेम एकमेकाचं कधीच कमी होणार नाही आणि कामामध्ये सुद्धा कसूर होणार नाही कुठे असलो तरी.
दिल्लीतून प्रयत्न करणार येवल्या येवल्यासाठी दिल्लीतून प्रयत्न करणार.
हा हे बघा, अरे तिकीट तर मिळू दे मग दिल्ली. काय आता सध्या गल्लीतच आहे आपण, त्या गल्लीच्या गोष्टी बोलू आपण.
साहेब, मोदी.
Bureau report, S B N Marathi, Nashik.